मध्ये आपण उपस्थित आहात, काय अधिक माहिती सांगताल?
आता एक तर असं आहे की अभिमन्यू पवार हे अत्यंत ॲक्टिव्ह असणारे आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे. त्यांनी औसा तालुक्यामधल्या सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांना एकत्रित आणून त्यांच्या विकासाच्या अनेक प्रश्नांवरती त्यांनी तोडगा काढलेला आहे. आज या ठिकाणी भव्य अशा बुद्धविहाराचं उद्घाटन जे आहे, लोकार्पण सोहळा जो आहे हा या ठिकाणी होतो आहे.
दुसरा मी मी विचारतो सर.
त्यांनी जवळजवळ दोन कोटी रुपये जे आहे ते दोन कोटी रुपये या कामासाठी दिलेले आहे.
थांबा सर.
या बुद्धविहारासोबतच या ठिकाणी अभ्यासिका होणार आहे, या ठिकाणी हॉल होणार आहे, या ठिकाणी बाबासाहेबांचा बारा फुटाचा भव्य पुतळा उभा राहणार आहे.
थोडं मागे मागे.
अशा अनेक कामांच्या या कामासाठी आज मी या ठिकाणी औसा या ठिकाणी आलो होतो.
वन नेशन वन नेशन देशात हे लागू करणार आहेत, कशा पद्धतीने?
एक तर नरेंद्र मोदींचं म्हणणं असं आहे की वन नेशन वन इलेक्शन, कारण सुरुवातीला ज्यावेळेला एकोणीसशे बावन्नमध्ये पहिली निवडणूक झाली त्यावेळेला लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र व्हायच्या, चार पाच निवडणुका एकत्रित झाल्या, पण नंतर मात्र अनेक वेळेला निवडणुका घेण्याची वेळ आपल्यावर आली. त्यामुळे मोदींचं म्हणणं असं आहे की खर्च वाचवण्यासाठी आपल्याला वन नेशन वन इलेक्शन असावं अशी त्यांची भूमिका आहे. त्याच्या त्याची चर्चा सुरू आहे. सगळ्या लोकांनी सहकार्य केलं तर त्याचा निर्णय होऊ शकतो.
महाराष्ट्र राज्याच्या जे निवडणुका होतील ते वन नेशन वन निवडणुकीमध्ये होतील.
सर आ- आ-
नाही, आता इथं महाराष्ट्र निवडणुकीत वन नेशन वन इलेक्शन नाही आहे, तर तो ऑल इंडियाचा विषय आहे आणि त्याला वेळ लागणार आहे.
सर बरं आगामी
महाराष्ट्राची.
पण महाराष्ट्राच्या निवडणुका होणार आहे, त्या विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबरमध्ये होतील आणि माझा रिपब्लिकन पक्ष जो आहे या पक्षाला दहा बारा जागा मिळाव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
सर आगामी.
आणि त्याचा विचार देवेंद्र फडणवीस जे आमचे बी जे पीचे नेते आहेत, बी जे पीचे आपले उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्यासोबत आमचा अलायन्स असल्यामुळं पहिल्यापासून त्यांनी आम्हाला जागा देणं अत्यंत आवश्यक आहे. त्या पद्धतीनं नक्की आम्हाला दहा बारा जागा मिळतील अशी अपेक्षा आहे. चला.